हिवाळ्यामध्ये या पद्धतीने सूर्यनमस्कार करा. बॉडीला स्ट्रेचिंग देऊन व्यवस्थित प्रॉपर प्रत्येक स्टेप करायचं आहे. ज्यांना कमरेचे पेन जास्त आहे त्यांनी जास्त समोरच्या बाजूला झुकायचं नाही, त्यांनी बॅकला झुकलं तरीही चालेल. 1 2 3 4 5 6 7 8. उजवा पाय वरती घ्या, स्ट्रेट एकदम, तोच पाय समोर. 9 10 11 12. परत श्वास भरून घ्या, दोन्ही हात वरती पाठीमागे झुकण्याचा प्रयत्न करा. 1 2 3, डावा पाय समोर घ्या आता. 4, समोरचा पाय पाठीमागे. 5, श्वास सोडत. 6, हनुवटी छाती जमिनीला स्पर्श, हिप थोडीशी वरती. 7, श्वास भरत 7, श्वास सोडत 8. आता डावा पाय वरती, वरती फुल स्ट्रेच, तोच पाय समोर. 9 10 11 12. श्वास भरून घ्या. 1 2 3, उजवा पाय समोर, पूर्ण एका पायाची सिक्वेन्स करायची आहे. दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये अप्पर बॉडी पाठीमागे झुकवण्याचा प्रयत्न करायचा. यामध्ये थाईचे इंचेस प्रॉपर कमी होतात. 4 5 6 7 8 9. दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये. 10 11 12. 1 2 3. उजवा हात, उजवा पाय समोर, डावा हात डाव्या मांडीवरती, उजवा हात वरती. 3मध्ये प्रत्येक वेळेस 3 आणि 9मध्ये स्टेप चेंज केलेले आहेत. 4 5 6 7 8. आता परत डावा पाय समोर, डावा हात वरती ओंकार मुद्रेमध्ये, उजवा हात उजव्या मांडीवरती पाठीमागून. 10 11 12. 1 2 3. उजवा पाय समोर, हळुवारपणे डावा हात मागे घ्या, डाव्या घोट्याला पकडा, उजवा हात वरती.
4, 5, 6, 7, 8, 9. डावा पाय समोर, उजवा हात उजव्या घोट्यावरती, डावा हात वरती ओंकार मुद्रेमध्ये. थंडीमध्ये असे सूर्यनमस्कार केल्याने शरीराला फुल स्ट्रेचिंग होते. 10, 11, 12. फक्त मी समोर फ्रंटला झुकत नाही, कारण मला स्वतःलाही कमरेचे पेन आहेत, बॅक पेन आहे, लोअर बॅक पेन आहे. त्यासाठी तुम्हीही समोर झुकू नका जर तुम्हाला पेन होत असतील तर. Bye bye.